दिनांक सात सप्टेंबरला सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास राळेगाव ते यवतमाळ आणि यवतमाळ ते राळेगाव प्रवासी वाहतूक करणारा ट्रॅव्हल्स क्रमांक एम एच एकोणतीस बी ई त्र्याण्णव सत्त्याण्णववर दोन युवकांनी तलवारीने हल्ला केला. या हल्ल्यामुळे वाहनाचे अंदाजे पन्नास हजार रुपयाचे नुकसान झाले. गौरव रामभाऊ राऊत वय सत्तावीस वर्ष राहणार कळंब आणि लखन रामदास मस्कर वय तेहतीस वर्ष राहणार कळंब, सध्या मुक्काम राळेगाव या दोघांनी ट्रॅव्हल्सवर तलवारीने वार केले, अशी तक्रार ट्रॅव्हल्स मालक राकेश कृष्णराव राऊळकर वय त्रेपन्न वर्ष यांनी पोलिसात केली. हल्ल्याची माहिती मिळताच ठाणेदार राळेगाव यांच्या आदेशानुसार कळंब चौफुलीवर नाकाबंदी करून गणपती मिरवणुकीत हजर असलेल्या आरोपींना अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर आरोपीकडून तलवार आणि मोटरसायकल जप्त करण्यात आली. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून नेमका हल्ला कशामुळे करण्यात आला त्या अनुषंगाने पुढील तपास राळेगाव पोलीस करीत आहेत. आरोपी विरुद्धनुसार कलम एकशे सव्वीस दोन तीनशे चोवीस चार बी एन एस सह कलम चार पंचवीस शस्त्र अधिनियमप्रमाणे गुन्हा नोंद करून आरोपींना अटक करण्यात आली. ही कारवाई राळेगाव पोलीस स्टेशनचे राणेबीट जमादार गोपाल वाटसर, रुपेश जाधव, राजू शेंडे व कळंब येथील पोलीस कर्मचारी यांनी संयुक्तपणे केली.